म्हणजे कशी बंद पडते हे आपल्याला आताच्या अँजिओग्राफीमधून पाहता येतं आणि अँजिओग्राफी करत असताना ती कशी होते किंवा ते मशीन काय आहे, हे सगळं काही या गोष्टींची ओळख आणि माहिती आपल्यापर्यंत पोहोचली पाहिजे. किंबहुना बऱ्याच लोकांना मनामध्ये भीती असते की ते चिरफाड होईल, मग काय होईल. तर आता टेक्नॉलॉजी इतकी अद्ययावत आहे की आज जे काही अँजिओप्लास्टी इमर्जन्सी सुद्धा झाली, हार्ट अटॅक होता, ते सगळं जसं आपण हातात आणि एक तासापूर्वी पेशंट आला, रक्तवाहिनी बंद पडली, छाती दुखत होतं, अँजिओग्राफीत ते दिसल्यावरती ताबडतोब त्या ठिकाणी ती रक्तवाहिनी ओपन केली आणि तिथं ती स्प्रिंग टाकली, ज्याला आपण स्टेंट म्हणतो, आणि त्यांची अँजिओप्लास्टी त्या ठिकाणी झालेली आहे. तर हे थोडक्यात कसं आहे की हे वेळेत होणं गरजेचं आहे. मनात आजारांच्या बद्दल किंवा या प्रोसिजरबद्दल भीतीमुळे सुद्धा काही लोक दवाखान्यात येत नाही आणि मग बऱ्याचदा आता शेवटी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय झाली आहे, हे 70च्या आसपास होणारे आजार आता 40ला झाले आणि हे आता आम्ही मध्ये शिबिराचं सगळीकडे सुरुवात केली आहे, कारण भरपूर तरुण वर्गामध्ये याची जागरूकता होणं गरजेची आहे. आताचा सुद्धा पेशंट हा तरुणच आहे, पण आता चेक केलं, कळलं की साखर 350. म्हणजे हे वेळेत जर का बीपी शुगरचं डायग्नोसिस झालं तर या गोष्टी टाळता येतील. किंवा आता काल रात्रीच 10 वाजता 39 वर्षाचा पेशंट त्याला छातीत दुखायला लागलं, पण तो दवाखान्यापर्यंत पोहोचू शकला नाही. म्हणजे 40च्या आसपास हे आजार आता वाढत चाललेले आहेत आणि त्यामुळं या गोष्टीबद्दल जागरूकता निर्माण झाली पाहिजे. बीपी, शुगर किंवा ECG जर काढून आपण आपलं नक्की काय परिस्थिती आहे, कारण आम्ही शिबिरामध्ये बघतो की निम्म्या लोकांना कुणाला तरी बीपी, शुगर ह्या सगळ्या गोष्टी नवीन आपल्याला पाहायला मिळतात. तर हे वेळेत जर का निदान झालं तर पुढचे कॉम्प्लिकेशन आपल्याला टाळता येऊ शकतात. आणि त्याच्यामुळं आज ह्या एक वेगळ्या स्वरूपाचं उद्घाटनाचा कार्यक्रम घेण्याचा उद्देश हा होता की आजपर्यंत आपल्याला जे ऑपरेशन थिएटर म्हणूयात, अँजिओप्लास्टीचं मशीन जे आहे ते कसं आहे काय हे आपल्याला, आपण जे अँजिओप्लास्टी करतोय तर या हॉस्पिटलला मुख्यमंत्री निधीखाली या प्रोसिजरसाठी सर्वसाधारण 1 लाखपर्यंत हे मदत मिळत असते. त्याच्यामुळं लोकांना त्याही मदतीतून जे पिवळं केशरी रेशन कार्ड आहे तर त्या अँजिओप्लास्टी या ठिकाणी आपण करू शकतो. आणि आता हे पुण्यात किंवा शहरी भागात जे अद्ययावत मशीन्स आहेत, बारामती असतील किंवा पुणे असेल, तर त्याच टाईपचं हे मशीन आता लोणंदमध्ये आपल्याला अँजिओप्लास्टीसाठी उपलब्ध झालेलं आहे. आणि या मशीनच्या माध्यमातून आपल्याला आपल्या भागातल्या लोकांना आता अटॅकच्या बाहेरच्याही गावात किंवा बाहेर पळवावं लागणार नाही. किंवा आता मी इथं काही नावं घेत नाही, पण त्या गोष्टीत फक्त अँजिओप्लास्टी करून सुद्धा नुसता विषय थांबत नसतो, तर प्रत्येक पेशंटच्या प्रकृतीनुसार आपल्याला उपचार करावा लागतो. कधी कधी रक्तपातळच्या गोळ्या दिल्या तर अचानकपणे ब्लिडिंग खूप जास्त होण्याची रिस्क असते. मग अशा पद्धतीत नक्की काय करायचं, कुठं उपचार करायचा, म्हणजे पुण्या, मुंबई, बारामतीला करून आलेला पेशंट फक्त इथं गोळ्यात थोडे बदल केले की बरा झाला. म्हणजे हे मला सांगायचं काय आहे की याच्या मागं फक्त प्रोसिजर नाहीये, तर आपल्याला सगळ्या गोष्टीचा अभ्यास असेल तर या ज्ञानाचा वापर करून आपल्या इथं पेशंट्सना हे चांगल्या प्रकारचे रिझल्ट देता येऊ शकतात. तर त्यामुळं जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत ही सेवा पोहोचावी या उद्देशानं आजचा हा कार्यक्रम घेतलाय. त्याच्यासाठी आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. आणि एक छोट्याशा क्षणी आपला आलेल्या प्रमुख लोकांचा इथं आम्ही सत्कार घेतोय.